सिमला ड्रेसेसचा सेल एकवीस जुलै पासून सुरू. फ्रेश साडी व हँडलूम सेल तीस टक्के ते साठ टक्के discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅग वर पासष्ट टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, Digras. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस तेरा त्रेचाळीस चौदा व चौऱ्याण्णव बावीस सोळा चौऱ्याऐंशी चोपन्न. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. धाडसी चोरी करून चोरट्यांनी चार लाखाचा ऐवज केला लंपास. Digras तालुक्यातील देऊरवाडी येथील घटना. Digras तालुक्यातील देऊरवाडी येथील बॅटरी विक्रेते शेख कलीम यांचे घर फोडून चोरट्यांनी सोने, चांदी व रोख रक्कम असे चार लाख लंपास केले. गुरुवारच्या मध्यरात्री चोरट्यांनी घरात प्रवेश करून ऐवज लंपास केल्याचे समजते. शेख कलीम हे परिवारासह नागपूर येथे गेले असताना घराचे कुलूप फोडून चोरांनी घरात प्रवेश करून घरामध्ये असलेल्या सोन्या चांदीच्या वस्तू तसेच रोख रक्कम लंपास केली. नागपूर येथे असलेल्या शेख कलीम यांना चोरी झाल्याची माहिती मिळताच त्यांनी Digras गाठून पोलीस स्टेशन Digrasला तक्रार दिली. तक्रारीची दखल घेऊन Digras पोलिसांनी पंचनामा करून चोरीचा सुगावा लागण्याच्या दृष्टीने चौकशी सुरू केली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.